आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. अलिबागेत रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी बांधवांचा धडकला विराट मोर्चा. अनुसूचित जमातीत कोणत्याही जातीला आरक्षण देऊ नका, आदिवासी समाज बांधवांची जोरदार मागणी, अन्यथा राज्यव्यापी मोर्चा काढणार, दिलीप भोईर यांचा इशारा. सध्या महाराष्ट्रात आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलाय. अशातच रायगड जिल्ह्यातील आदिवासी कातकरी समाज बांधव देखील आरक्षणाच्या मुद्द्यावर जागरूक राहून लढा उभारतोय. आज रायगड जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती तथा शिवसेना नेते दिलीप भोईर उर्फ छोटू छोटम शेठ यांच्या नेतृत्वात आरक्षण बचावासाठी अलिबागच्या रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आला. यावेळी अनुसूचित जमाती प्रवर्गात बंजारा, वंजारी, धनगर अथवा अन्य समाजाचा समावेश करू नये आणि अनुसूचित जमाती प्रवर्गात सध्या समाविष्ट असलेल्या जाती जमाती व्यतिरिक्त अन्य कोणत्याही जाती जमातींना आरक्षण देऊ नये, अन्यथा राज्यव्यापी मोर्चा काढणार असल्याचा इशारा दिलीप भोईर यांनी दिला.
सर, आरक्षणाच्या मुद्द्यावर आज जो संपूर्ण रायगड जिल्ह्यातील आदिवासी बांधव जे आहेत ते एकवटलेले आहेत. विराट असा मोर्चा आपल्या नेतृत्वाखाली काढला, काय नेमक्या मागण्या आहेत?
आज आमचा कोळीवासी कोळी आदिवासी ठाकूर समाज, कातकरी समाज एकत्रित जे महाराष्ट्रात पाहतोय आम्ही, ते धनगर समाज असेल किंवा बंजारी समाज असेल, आम्हाला दिलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनात्मक सात टक्के आरक्षण दिलेलं आहे, त्याच्यामध्ये घुसखोरी पा करू पाहतोय. यासाठी आज आमचा सर्व आदिवासी बांधव आणि सर्वच कोळी समाज किंवा ठाकूर समाज एकत्रित रस्त्यावरती उतरलेला आहे.
भविष्याच्या काळात आपल्या आंदोलनाची रणनीती काय असणार आहे?
आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे, कारण पूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती पाहत असताना कुठेतरी राजकीय लोकांनी आपली पोळी भाजण्यासाठी जर त्यांना दुजोरा देत असतील आणि जर तशा पद्धतीने जर केंद्र सरकार किंवा राज्य सरकार आम्हाला दिलेलं जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये जर कोणाला जर घुसखोरी करून पाहत असेल तर आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षा उग्र आणि तीव्र पद्धतीचं आंदोलन असणार आहे.